अशोकबद्दल बोलायचं तर अशोक गोव्याचा आहे आणि त्यामुळे आमची ती नाळ जुळलेली आहे.
ओ.
त्यामुळे कुठेही आम्ही बसलो की तो म्हणतो मला, कोकणीतच बोलतो माझ्याशी आणि त्यामुळे माशांच्या गोष्टी.
<chuckles> हां.
अशोक थोडासा मूडी आहे.
पण ते जसे पडद्यावर दिसतात, ते स्वतःही म्हणतात, मी थोडा इंट्रोव्हर्ट माणूस आहे.
हो, खूप इंट्रोवर्ट आहे तो.
मी पटकन होत नाही.
तो लोकांना वाटतं आता पांडू हवालदार बघून, हे बघून, ते बघून की तो म्हणजे विनोदी आणि तो म्हणजे नुसता हसवतो, हसतो असं नाहीये. तो फार इंट्रोवर्ट आहे आणि तो त्यांच्याशीच बोलतो ज्याच्याशी त्याचं सूत जुळलेलं आहे किंवा ज्याच्याशी त्याची मैत्री आहे.
हं, हं. जुळलेलं आहे.
कधी कधी तो न बोलता सुद्धा बसतो माझ्याशी सुद्धा.
हां.
मला असं वाटायचं सुरुवातीला, अशोक कळायला मला वेळ लागला, अशोकचा स्वभाव मला असं वाटायचं हा स्वतःला काय म्हणजे असा कोशात का जातो हा माणूस, आत्ता तर कालच तर माझ्याशी बोलला, काय बिनसलं, काय भांडला का, आमचं भांडण तर झालेलं नाहीये, मग हा असा कोशात का बरं गेलाय?
हं, हं, हं.
पण नंतर नंतर मला कळलं तो त्याचा स्वभाव आहे.
स्वभाव. येस.
त्यामुळे तो असा नाटकीपणाने वागत नाही, तो जसा आहे तसं वागतो आणि ते मला त्याचं आवडतं.
तसंच वागतं.
आणि त्यालाही कदर आहे माणसांची, इतर ह्याची तर पण. आणि तो गोव्याचा आहे, सगळ्यात महत्त्वाचं, सावकार घराण्यातला आहे आणि गा गाणाऱ्या घराण्यातला आहे तो.
हं.
आणि त्याला नाटकांविषयी खूप प्रेम आहे.
हं.
आजही त्यांनी ते नाटकांबरोबर कनेक्ट.